प्रकरण 67. एकाच घरातले तिघे भगूरच्या नदीत वाहून गेले. आम्ही संस्थेसाठी काम करतो असं म्हणण्यापेक्षा संस्था आमची खूप काळजी घेते असं म्हणणं अधिक उचित ठरेल. राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या वतीनं नवीन कार्यकर्त्यांसाठी नेतृत्व प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं जातं. या शिबिरात नवनिर्वाचित कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी तसंच विभागीय शाखेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्य यांना सामाजिक जाणीव तसंच नेतृत्व गुण विकसित होण्यासाठी मार्गदर्शन केलं जातं. यावर्षीचा लीडरशिप सेमिनार बालकल्याण पुणे इथं एप्रिल 1996ला आयोजित केला होता. यात महाराष्ट्रातील सगळ्याच कार्यकर्त्यांची भेट झाली. बालकल्याण इथे एक स्विमिंग टँक होता. त्यात राजू सोंडे या मित्रानं अनेकांना पोहायला शिकवलं. मलाही पोहायला शिकवत होता, पण मला ते जमलं नाही. या ठिकाणी वेगवेगळ्या विषयांवर चर्चासत्र आणि व्याख्यानं आयोजित केली होती. त्यातील एक व्याख्यान महाराष्ट्रातील अंधशाळा काल, आज आणि उद्या या विषयावर होतं. वक्त्यानं सांगितलं की भविष्यात अंधशाळा चालवणं कठीण जात असल्यामुळे बाहेर शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढणार आहे. भविष्यात एकात्मिक शिक्षण पद्धतीवर आणि सर्व शिक्षा अभियानावर भर द्यावा लागेल. तिथे अंध विद्यार्थ्यांच्या विकासासाठी अंध शिक्षक नियुक्त करावे लागतील. आम्ही देखील पाचवी नंतर डोळस शाळेत शिकत होतो. शिवाजी शाळेत एखादा अंधशिक्षक असावा या उद्देशानं मी माझा मित्र किरण चौरे यांना घेऊन लातूरला गेलो होतो. तिथल्या सर्व शिक्षकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला, परंतु व्हायला हवी तेवढी मदत झाली नाही. या शाळेतल्या शिक्षकांना असं वाटलं की इथल्या अंध शिक्षकांचा सर्व खर्च, वेतन भत्ते वगैरे संस्थेला द्यावं लागेल. वास्तविक ही केंद्र सरकारची योजना असल्यामुळे संपूर्ण वेतन आणि भत्ते केंद्र सरकारकडून मिळणार असल्याचं त्यांना माहीत नसावं. त्यामुळे त्यांनी विशेष रस पुढच्या काळात दाखवला नाही. किरण चौरेही नंतर टीचर्स ट्रेनिंग करण्यासाठी अमरावतीला गेले. शिवाजी शाळेत अंध शिक्षक असावा हे माझं स्वप्न पुढे माधव गोरे सर आणि सुभाष चिने सर यांनी पूर्ण केलं. लातूरचं काम उरकल्यावर आम्ही आंबेजोगाईला गेलो. तिथे रामलिंग कांबळे, सुदाम मुसळे आणि नामदेव सुरवसे हे आमच्या लातूरच्या शाळेतले मित्र तहसील कार्यालय, कलेक्टर कार्यालय आणि शासकीय रुग्णालयात सर्व्हिसला होते. आलोच आहोत तर भेटून जाऊयात एवढाच उद्देश होता. गप्पांच्या ओघात विषय निघाला. सुदाम मुसळे म्हणाले की तुम्ही आता चांगलंच कमवायला लागले आहात. मुंबईत घर घेतलंय, तुमच्या विवाहाची घाई करायला हवी. अंध अपंगांच्या विवाहाचा प्रश्न कठीणच असतो. तो सर्वसामान्य व्यक्तींपेक्षा निश्चितच गहन आणि गंभीर असतो. त्यामुळे सुदामनं हा विषय छेडला असावा. बहुतेक अंध अपंगांच्या विवाहास त्यांच्या घरातूनच आडकाठी केली जाते असं एक निरीक्षण होतं. अंध मुलगा असो की मुलगी, कमावती असेल तर हा विरोध जास्तच जाणवतो असंही एक निरीक्षण आहे.
माझ्या बाबतीत मात्र असं झालं नव्हतं. सर्वांनाच माझ्या विवाहाची चिंता होती आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं प्रयत्न करत होता. मला आत्तापर्यंत घारापूरकर गुरुजींनी लातूरचं स्थळ सुचवलं होतं. श्री कळसने गुरुजींनी औरंगाबादचं, श्री भरत आव्हाड यांनीही एक स्थळ सुचवलं होतं. तसंच सांगलीचंही एक स्थळ आलं होतं. गोपीनाथ सावकारांनी देखील प्रयत्न केले होते. शोभाताई आणि कृष्णराव यांनी देखील शेवगावच्या स्थळाच्या संदर्भात प्रयत्न केले होते. किरण चौरे आणि शाकीर नायक या अमरावतीच्या मित्रांनी अमरावतीचं एक स्थळ सुचवलं होतं आणि प्राथमिक चर्चाही सुरू केली होती. प्रत्येक ठिकाणी काही ना काही समस्या निर्माण झाल्या होत्या. आता सुदाम म्हणतोय त्या स्थळाचा विचार अजून बाकी होता. नामदेव सुरवसे म्हणाले की माझ्या मेहुण्याचे मित्र आहेत आणि त्यांना त्यांच्या मुलीचं लग्न करायचंय. त्यांची परिस्थिती तशी बिकट आहे. त्यांचा माझ्या मेहुण्याच्या दुकानाजवळ खारीमोरी विकण्याचा व्यवसाय आहे. एकदा माझे मेहुणे मला म्हणाले होते की त्यांच्या मुलीसाठी कोणी ब्राह्मण मुलगा असेल तर कळवावं. मी तुम्हाला फोन करणारच होतो, बरं झालं तुम्हीच आलात. मी आता माझ्या मेहुण्याला फोन करून विचारतो, असं म्हणून नामदेवनं बूथवर जाऊन श्री नागनाथ मंडाले यांना फोन केला. तेव्हा मोबाईल नसल्यामुळे आणि लँडलाईन सुद्धा प्रत्येकाकडे नसल्यामुळे तो रिक्वेस्ट फोन होता आणि त्या दिवशी मंडालेंशी बोलणं झालं नाही. नामदेव आणि सुदाम म्हणाले, आम्ही बोलून ठेवतो आणि नंतर तुम्हाला बोलावून घेतो. या चर्चेनंतर त्या दिवशी आम्ही अन्य विषयांवर चर्चा केली आणि मुंबईला निघून आलो. तिथून चौरे गावी गेले. जूनच्या मध्यावर नामदेव सुरवसे यांचा मला फोन आला. माझ्या मेवण्याशी बोलणं झालंय आणि ते त्यांच्या मित्राशी म्हणजे नंदकुमार कुलकर्णी यांच्याशी बोललेत. तुम्ही आंबेजोगाईला यावं म्हणजे आपण कळंबला त्यांच्याकडे जाऊ. जूनच्या मध्यावर मी आंबेजोगाई इथे गेलो. तिथून मी नामदेव सुरवसे त्याच्या मेहुण्याकडे म्हणजे नागनाथ मंडले यांच्याकडे गेलो. ते कळंब जिल्हा धाराशिव इथे राहत होते. त्यांच्या दुकानात गेल्यावर नागनाथ मंडले यांनी श्री नंदकुमार कुलकर्णी यांना निरोप पाठवला की मुंबईचे पाहुणे आलेत, त्यांच्या संदर्भात मी आपणास बोललो होतो. तेव्हा नंदकुमार कुलकर्णी म्हणजेच माझ्या भावी पत्नीचे बाबा आम्हाला नेण्यासाठी श्रीयुत मंडले यांच्या दुकानात आले. आम्ही बाबांबरोबर त्यांच्या घरी गेलो. तिथेच मी सर्वप्रथम माझ्या भावी पत्नीचा आवाज ऐकला. तिला तिचं नाव विचारलं. ती म्हणाली, कु रजनी नंदकुमार कुलकर्णी. तेव्हा जाणवलं की ती वयानं खूपच लहान आहे. वास्तविक तिचाही माझ्याशी विवाहासाठी काही विरोध नव्हता, तिच्या आईबाबांचाही नव्हता. सर्व मार्ग मोकळा होता. समस्या एकच होती, ती म्हणजे आमच्यातलं वयाचं अंतर. हा विचार मीच करत होतो. तिला एक लहान भाऊ आणि लहान बहीण होती. रजनी ही भावंडात मोठी होती. मी तेव्हा 27 वर्षांचा होतो तर तिचं वय 16 होतं.
त्या काळी बालविवाह प्रतिबंधक कायदा अस्तित्वात नव्हता, परंतु ते एक मार्गदर्शक तत्व म्हणून सर्वांनी पाळावं आणि बालविवाह करू नये अशी धारणा मात्र होती. कायदा नव्हता, त्यामुळे काय करावं हा माझ्यापुढे प्रश्न उभा राहिला. हे असं चालतं का? याविषयी मी श्रीयुत कळसणे गुरुजी, घारापूरकर गुरुजी तसंच नामदेव जाधव आणि डॉक्टर विठ्ठल प्रभू यांच्याशीही चर्चा केली. सर्वांनी सांगितलं की विवाहासाठी वय थोडंफार कमी जास्त असलं तरी चालू शकतं. त्यानंतर मी साकेगावी जाण्यापूर्वी बीड इथे दीपक भाऊकडे गेलो आणि त्यांना या स्थळाबद्दल माहिती दिली. दीपक भाऊंनी ही सर्व माहिती काढली आणि कळंबचे पाहुणे माझ्या मित्राच्या नात्यातलेच आहेत असं त्यांनी मला सांगितलं. गरिबी आणि वयातलं अंतर हा विवाहात अडसर ठरू शकत नाही असंही त्यांनी मत व्यक्त केलं. मी सर्वप्रथम माझ्या भावी पत्नीच्या घरी गेलो तेव्हा ती 9वी पास होऊन 10वीला शाळेत जायला लागली होती. आमचा विवाह निश्चित झाल्यावर तिनं शाळा सोडून दिली. हे बरं झालं नाही, तिनं शिकायला हवं होतं. जुलैच्या शेवटी मला पुन्हा श्रीयुत मंडले आणि श्री कुलकर्णी यांचा फोन आला की आम्ही मुलीला घेऊन 4 नातेवाईकांसह मुंबईत येतो, तिथेच मंदिरात लग्न करू. तेव्हा मी तत्काळ म्हणालो की नाही, हे लग्न आमच्या गावी किंवा तुमच्या गावीच होईल, त्यासाठी आधी सगळ्यांना सांगावं लागेल, 4 लोकांमध्ये योग्य नाही. ऑगस्टमध्ये श्री मंडले, सुदाम मुसळे, नामदेव सुरवसे, मुलगी आणि मुलीचे आईबाबा साकेगावला आले. आमचं शेत वाडा पाहून त्या सर्वांना खूप आनंद झाला. तिथे सर्व बोलणी झाली आणि विवाह डिसेंबरमध्ये करायचं निश्चित झालं. एकदा अण्णा आणि श्री कृष्णराव दोघं कळंबला जाऊन तिथली परिस्थिती पाहून आले तेव्हा काय फिसकटलं माहीत नाही. विवाह आम्ही करणार नाही असं मुलीच्या आईनं सांगितलं तेव्हा मुलीचे बाबा म्हणाले की तसं काही नाही, करायचं आहे, एवढंच की हिच्या म्हणजे मुलीच्या आजी आजोबांनी अद्याप मुलाला पाहिलं नसल्यामुळे आणि केवळ ऐकून असल्यामुळे त्यांनी नको सांगितलं होतं, म्हणून मुलीच्या आईनं अशी भूमिका घेतली. तेव्हा हे पुन्हा एकदा फायनल करून कृष्णराव आणि अण्णा साकेगावी आले. या सगळ्या जमवाजमवीच्या कालावधीत माझं बूथकडे बरंच दुर्लक्ष होत होतं. शेवटी सर्व निश्चित झाल्यावर मी मुंबईत आलो आणि बूथ ते घर आणि घर ते बूथ असा प्रवास सुरू झाला. अतुल घरीच छान स्वयंपाक करू लागला होता हे मागे सांगितलं आहेच. घराच्या समोर श्री आठवले काका आणि काकू हे जोडपं राहत होतं. त्यांची अतुलला छानच सोबत होती. तसंच माझे मावस भाऊ सुनील भाऊ धुमाळे हे देखील अतुलजवळ राहत असल्यामुळे मी बिनधास्त बाहेर किंवा साकेगावी किंवा अन्यत्र परगावी जात असे. अतुलच्या सोबतीची मला चिंता राहिली नव्हती. तो घरी मजेत राहत असे, परंतु दिवसभर घरातच बसून तो मनन, चिंतन, वाचन, घरातली साफसफाई करत असे. ड्रायफ्रूटची साफसफाई करणं, पॅकिंग करणं, दुकानदाराला देणं यातच त्याचा वेळ छान जात असे.
मी सकाळीच 7 वाजता चर्चगेटला बूथवर जात असे. त्या दिवशीही असाच सकाळी लवकर निघून गेलो. सायंकाळी 6:11ची लोकल पकडून विरारला घरी जात असे. त्या दिवशी 6:11ची लोकल पकडली. माझ्याजवळ एक छोटासा रेडिओ असायचा आणि घरी अतुलसाठी मोठा रेडिओ होता. मी ट्रेनमध्ये बसल्यानंतर रेडिओवर बातम्या ऐकत असे. त्या दिवशी बुधवार दिनांक 23 ऑक्टोबर 1996 सायंकाळी 7 मुंबई केंद्राच्या बातम्या लावल्या. बातम्या संपल्या आणि अंगावर शहारे आले. रडायला येऊ लागलं. ट्रेनमध्ये रडणार कसा? पायाखालची जमीन हादरली. काय करावं कळेना. कुणाला सांगावं, कुणाशी बोलावं? मन अतिशय बेचैन झालं. काय करावं काहीच कळेना. या मनस्थितीत कधी विरार आलं तेही कळलं नाही. स्टेशनला उतरल्यावर घरी जाता येईल की नाही हाच विचार माझ्या मनात आला, कारण मनावर खूपच मोठा आघात आणि दडपण आलं होतं. बातमीच तशी होती. अतुल मला स्टेशनवर न्यायला कधी येत नव्हता. त्या दिवशी मी प्लॅटफॉर्मवर उतरलो तर अतुल मला न्यायला आला होता. उतरल्याबरोबर अतुलनं मला आवाज दिला आणि पकडलं. आम्ही घरी जाऊ लागलो तेव्हा अतुल म्हणाला, काका तुम्ही बातम्या ऐकल्या का? काय बोलावं कळेना. तू ऐकल्या का? तर तो म्हणाला, ऐकल्या. आता काय करायचं? वास्तविक मनातून मी घाबरलो होतो, पण त्याला धीर देणं माझं कर्तव्य होतं. मी म्हणालो, घाबरू नकोस, आपण थोड्या वेळानं फोन करू आणि सगळी माहिती काढू. बातमी अशी होती की साकेगाव इथून दूध घेऊन जाणारी गाडी भगूरच्या नदीत पूर आल्यामुळे वाहून गेली होती आणि सर्व शेतकरी लोक वाहून गेले. ती मी ट्रेनमध्ये ऐकली आणि अतुलनं घरी ऐकली होती. अगोदर स्टेशनहून फोन केला. साकेगावच्या ग्रामपंचायत इथे सांगून ठेवलं की आम्ही थोड्या वेळानं फोन करू, मन्नू काकांना बोलावून ठेवा. सोनाराच्या विष्णूनं फोन उचलला होता. दुसरा फोन पाथर्डीत पराग हॉटेलमध्ये केला. त्याला सांगितलं, थोड्या वेळानं फोन करतो, मोहनला बोलावून आणा. हे दोन फोन करून घरी गेलो. बॅग ठेवली. जेवण केलंच नाही. पुन्हा STDवर गेलो तेव्हा साकेगावचा फोन लागलाच नाही. मग मी पाथर्डीला फोन केला तेव्हा मोहन आलेला होता. त्यानं सांगितलं, साकेगावचे रती शेठ, त्यांचा मुलगा सतीश शेठ, दुसरा मुलगा शैलेश हे तिघंही एकाच घरातले भगूरच्या नदीत वाहून गेले. तसंच देवीदास आमले आमचा मित्र होता, तोही वाहून गेला. आसरू सातपुते हे देखील नदीत पडले होते. तात्या हेही पडले होते. जगदंबेच्या कृपेनं त्यांना काही झालं नाही. ही दुःखद बातमी ऐकली, खूप वाईट वाटलं. तात्या आणि आसरू हे दोघंही वाचले ही समाधानाची बाब होती. नंतर मी आणि अतुल घरी गेलो आणि दुसऱ्या दिवशी साकेगावी जाऊन सर्वांना भेटून आलो. श्री रती शेठ, सतीश आणि शैलेश तसंच देवीदास आमले यांचे आमचे खूपच घरोब्याचे संबंध असलेले गावातले लोक होते. हे दुःख पचवणं खूप अवघड गेलं. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून आम्ही मुंबईला आलो.
प्रकरण समाप्त. प्रकरण 68. अखेर 4 डिसेंबर 1996ला मी विवाहबद्ध झालो. ऑगस्ट 1995ला कुलकर्णी बरोबर झालेल्या चर्चेनुसार डिसेंबर महिन्यात विवाहाची तारीख निश्चित करण्याचं ठरलं होतं. त्यानुसार 4 डिसेंबर 1996 ही माझ्या आणि सौ अनिताच्या लग्नाची तारीख निश्चित केली. त्या दृष्टीनं आम्ही तयारीला लागलो. कामाला सुरुवात झाली. लग्न साकेगाव इथेच होणार होतं. सर्व खर्च आमच्याकडेच होता. मुलीकडून फक्त मुलगी आणि श्रीफळ एवढंच ते लोक देणार होते आणि सगळे वऱ्हाडी मंडळी साकेगावला येणार होती. आम्ही 15 दिवस आधी पत्रिका छापल्या, त्या सर्व पाहुण्या रावळ्यांना पाठवल्या. काही खास पाहुणे मंडळींना पत्रही पाठवलं. प्रत्यक्ष फोन करण्याची तशी त्या काळात पद्धत नव्हती, कारण कुणाकडेच फोन नसायचे. विवाहाचं पौरोहित्य विनायक भागवत गुरुजी पैठण यांनीच केलं आणि शेवटी देव ब्राह्मण 2 डिसेंबर रोजी संपन्न झाले. 3 डिसेंबर मंगळवारी रात्री 7 नंतर कळंबहून कुलकर्णी परिवाराचा टेम्पो वऱ्हाड घेऊन आला. मंगळवारी रात्री सीमांतपूजन साकेगावच्या देवीच्या मंदिरातच झालं. त्या दिवशी रात्री प्रचंड थंडी पडली होती. तसंच दुसऱ्या दिवशी म्हणजे लग्नाच्या दिवशीही थंडी खूपच होती. लग्नाच्या दिवशी सकाळी अतुल आणि सुनील भाऊ माझ्या काही अंध मित्रांना घेऊन मुंबईहून आले. संपूर्ण महाजन आणि कुलकर्णी परिवार, पाहुणे मंडळी, माझे औरंगाबाद, मुंबई आणि पुण्याची काही निवडक मित्रमंडळी, आदरणीय चरेगावकर सर आणि समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीत साकेगावच्या देवीच्या मंदिरात बुधवार 4 डिसेंबर 1996 या दिवशी सकाळी मी आणि ची सौकाम रजनी नंदकुमार कुलकर्णी आम्ही दोघं विवाहबद्ध झालो. वैदिक पद्धतीनं सर्व विधी यथासांग पार पडले. कन्यादान झाल्यावर गुरुजींनी दोघांनाही एकनिष्ठेची, एकमेकांना साथ देण्याची शपथ दिली. सप्तपदी, झाल, साडी सर्वच यथासांग झालं. याही पंगत सोहळाही संपन्न झाला. त्या दिवशी नवऱ्या मुलीचं नाव बदललं, कारण रजनी हे माझ्या काकूचं नाव होतं, म्हणून नववधूचं मी अनिता असं नाव ठेवलं. दुपारी 4 वाजेपर्यंत सर्व कार्यक्रम संपन्न झाला आणि कळंबची मंडळी टेम्पोनं निघून गेली. त्या दिवशी संध्याकाळी मी आणि सौ अनिता, रुपाली, दीपाली, वैशाली गावात मारुतीच्या मंदिरात दर्शनासाठी गेलो होतो. दुसऱ्या दिवशी मोहटा, धामणगाव सगळं झालं. तिसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 6 तारखेला सत्यनारायण महापूजा झाली. रविवारी 8 तारखेला आम्ही उभयता आणि राजूचा परिवार असे मुंबईला गेलो. मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी सायंकाळी मुंबईच्या वरळी सत्यम नॅब वर्कशॉप इथे रिसेप्शन सोहळा ठेवला होता. मुंबईतील सर्व अंध तसंच कॉलेजमधील मित्रमैत्रिणींना आमंत्रित केलं होतं. सायंकाळी 6 ते 9 हा रिसेप्शन सोहळा संपन्न झाला. रात्री मुक्कामी आम्ही विरार इथे आलो. 4 दिवस विरार इथे राहून पुन्हा तिला साकेगावी नेऊन सोडलं. तिथे तिचे बाबा आले होते. त्यांच्यासोबत अनिता येती जातीसाठी कळंबला गेली.
या वर्षीचा 1996चा अंधकल्याण सप्ताह डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात धुळे इथे आयोजित केला होता. अंधकल्याण सप्ताहासाठी धुळ्यास गेलो. तिथे खंडेलवाल भवन इथे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. बाळूनाना करडे हे नगरसेवक होते. त्यांचं खूपच मोलाचं सहकार्य सप्ताहात लाभलं. भास्करराव पाटलांनी अंधकल्याण सप्ताहाचं उद्घाटन केलं. त्यांच्या हस्ते धुळे अंधशाळेचे संस्थापक विद्यार्थी प्रिय शिक्षक श्रीयुत सूर्यवंशी सर यांचा संघाच्या वतीनं सत्कार केला. ब्रेल लिपी, लेखन वाचन, काव्यगायन, वक्तृत्व सगळ्या स्पर्धा खूपच छान झाल्या. प्राध्यापक Rakibe sir, Ramesh Gulani sir, Hande sir यांच्या सहवासात खूप काही शिकायला मिळालं. डोळस कर्मचारी चंदा मॅडम, सुनील आवळे यांचं विशेष सहकार्य त्या काळात लाभत होतं. सुनील आवळे आणि प्राध्यापक RK Rakibe यांनी एक बाळूनाना करडे या नावावर गीतच तयार केलं आणि सातत्यानं ते दोघं म्हणत असत. ही एक विशेष लक्षात आठवण आहे. तेव्हा कॉलेजचे विद्यार्थीही अंधकल्याण सप्ताहात सहभागी होत असत. त्यामुळे लहान विद्यार्थी म्हणजेच शालेय विद्यार्थी आणि कॉलेजचे विद्यार्थी असे मिळून त्याही वर्षी 550 विद्यार्थ्यांचा सहभाग अंधकल्याण सप्ताहात नोंदवला गेला. 98च्या सोलापूर अंधकल्याण सप्ताहापासून मात्र ही प्रथा बंद केली आणि नवीन युवा महोत्सव कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केला. ही विशेष नोंद या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. कार्यक्रम संपल्यावर मी मुंबईला न जाता पुन्हा साकेगावी गेलो. अण्णा कळंबला जाऊन सौ अनितास घेऊन आला होता. तिला घेऊन मी मुंबईला गेलो. मुंबईला जाताना सुरुवातीला तिला काहीशी भीती वाटत होती. तिला वाटलं, एवढ्या गर्दीतून आपण विरारच्या घरी बरोबर पोचू का? यापूर्वी आपण सर्वांसमवेत आलो होतो, आता एकटेच जातो आहोत. तिला भीती वाटणं स्वाभाविकच होतं, कारण माझ्या एकट्याबरोबर ती प्रथमच प्रवास करत होती. पण मी बरोबर नेलं, त्यामुळे तिला माझ्याविषयी हळूहळू आत्मविश्वास येऊ लागला आणि आमचे हळूहळू चांगले सूर जुळू लागले. विवाहापूर्वीच्या माझ्या आणि तिच्या सगळ्या शंकाकुशंकांना मागे टाकून ती समर्थपणे माझ्या पाठीशी उभी राहिली. माझ्या सुखदुःखात आतापर्यंत यशस्वीरित्या साथ दिली. माझ्या दोन मुलींची समर्थ माऊली म्हणून तिनं जबाबदारी पूर्ण केली. आजही यशस्वीपणे माझ्या पाठीशी उभी आहे. प्रकरण समाप्त. प्रकरण 69. उघड्या गटारात पडल्यामुळे सर्वांग घाणीनं भरलं. 31 मार्च 1997 पर्यंत रती शेठ यांच्या नावावर गावातील रेशन दुकान होतं. 31 मार्च नंतर त्यांच्या नावावर ते ठेवता येणार नव्हतं. 23 ऑक्टोबर 1996 रोजी रती शेठ आणि त्यांच्या दोन मुलांचा म्हणजे सतीश आणि शैलेश यांचा दुर्दैवी अंत झाला. म्हणून नवीन वर्षासाठी साके गावातल्या शिधा वाटप केंद्राची नवी निविदा प्रक्रिया राबवणं आवश्यक होतं. तशी प्रक्रिया सुरू झाली होती. मीही विचार केला की माझ्या नावावर गावातलं रेशन दुकान घ्यावं म्हणजे अविनाश चालवू शकेल. त्या काळात अविनाश तसा रिकामाच होता.
मी तसं अविनाश, अण्णा आणि तात्या यांना विचारलं होतं आणि सगळ्यांनीच प्रयत्न करायला हरकत नाही असं मत व्यक्त केलं होतं. त्यासाठी सुरुवातीलाच डिपॉझिट म्हणून 25,000 रुपये लागणार होते. इतर खर्च वेगळा होता. सोमवार 31 मार्च रोजी सकाळीच मी साकेगावला जाण्याच्या तयारीनं चर्चगेटला गेलो. रात्रीच्या बसनं साकेगावी जायचं होतं. आदल्या दिवशीच विरारच्या बँकेतून 30,000 रुपये काढून ठेवले होते. रविवारी ही विरारची बँक चालू असायची. सकाळी 9 वाजता बूथवर बसलो. माझ्याबरोबर ऋषिकेश कोठाळेही बसला होता. तो त्याच दिवशी त्याच्या गावावरून आला होता. त्यानं गावावरून दशम्या आणल्या होत्या. मीही घरून डबा घेऊन गेलो होतो. आम्ही दररोज बूथमध्येच जेवत होतो. त्या दिवशी ऋषिकेशकडे भाजी नव्हती म्हणून जेवणासाठी मेसमध्ये जाण्याचं ठरवलं. त्या दिवशी बूथवर सकाळपासूनच खूप गर्दी होती. 2 लोकल PCO आणि एक STD पूर्ण क्षमतेनं सकाळपासून चालूच होते. एक गेला की दुसरा, दुसरा गेला की तिसरा, सारखी लाईन लागलेली होती. आम्हाला 12 वाजल्यापासून जेवायला जायचं होतं. शेवटी 2 वाजले तरीही बूथ बंद करायची संधी येत नव्हती. बूथचा मुख्य दरवाजा पूर्वेला होता. पूर्वेलाच एक मोठी खिडकीही होती. उत्तरेला एक मोठी खिडकी होती. लोकल PCOचे ग्राहक बाहेर उभे राहून उत्तरेच्या खिडकीतून आणि पूर्वेच्या खिडकीतून हात घालून फोन वापरू शकत होते. STD phone माझ्या मागे एक शोकेस ठेवलं होतं आणि त्याच्या मागे पश्चिमेच्या उजव्या कोपऱ्यात STD फोनसाठी आडोसा तयार केला होता. तिथे जाऊन ग्राहक एकांतात STD phone करत असत. दक्षिणेला एक मोठी खिडकी बसवली होती, त्यातून हवा येत होती. एकंदरीत बूथची रचना अशा प्रकारे होती. बंद करणं ही प्रोसिजर तशी मोठी होती. सुरुवातीला उत्तर आणि पूर्वेच्या खिडक्या बंद कराव्या लागत होत्या. तसंच दक्षिणेची खिडकीही बंद करून पूर्वेचा मुख्य दरवाजा बंद करून मग बाहेर जावं लागत होतं. ऋषिकेशला मी म्हणालो की कॅन्टीनमध्ये जाऊन जागा धरून ठेव, तुझ्या मागोमाग बूथ बंद करून मी येतो. ऋषिकेश माझ्या आधी कॅन्टीनमध्ये गेला. मी उठून पटकन उत्तरेची खिडकी बंद केली, तसंच पूर्वेचीही खिडकी बंद केली. पश्चिमेला जाऊन डाव्या कोपऱ्यातली दक्षिणेची खिडकी सुद्धा बंद केली. पूर्वेच्या दरवाजातून बाहेर येऊन दार लॉक केलं. कुलूप लावून बाहेर आल्यावर 2 मुली STD phone करण्यासाठी आल्या. त्यांना सांगितलं की आत्ताच लॉक केलेलं आहे, 5 मिनिटात जेवण करून मी येतो. कॅन्टीनमध्ये गेलो, जेवण केलं, बाहेर आलो तर त्या दोन्हीही मुली पुन्हा आल्या होत्या. मी त्यांना म्हणालो, तुम्ही अजून इथे उभ्याच आहात का? तर त्या म्हणाल्या, नाही, आम्ही कॉलेजमध्ये गेलो होतो आणि तुम्हाला पाहिल्यानंतर पुन्हा आलो आहोत. कुलूप उघडलं, आत गेलो. मागची खिडकी उघडण्यासाठी दक्षिणेच्या खिडकीजवळ गेलो तर ती खिडकी उघडीच होती. मला चांगलं आठवतं, मी जाताना ती खिडकी बंद करून गेलो होतो. मग मी शोकेसमध्ये माझी बॅग पाहिली. बॅगेतले रुपये 30,000 गायब झाले होते. तसंच गल्ल्यातलाही त्या दिवशीचा 1500 रुपयांचा गल्ला गेला होता. गल्ल्यात केवळ 25-30 रुपये सुट्टे पैसे उरले होते. तात्पर्य, माझी त्या दिवशी 31,500 रुपयांची चोरी झाली होती.
हे कसं झालं असावं याचा विचार करू लागलो. दररोज बूथमध्ये जेवत असे. आज बूथमध्ये जेवलो असतो तर हे झालं नसतं. ड्युटीवर त्या दिवशी वॉचमन कोणीच नव्हता. जर तो असता तरीही हे झालं नसतं. मी बूथ बंद केला तेव्हाच आधी कोणीतरी STD करण्याच्या निमित्तानं आत शिरलं असावं आणि शोकेसच्या मागे लपून बसलं असावं. मी बूथ बंद केल्यानंतर दक्षिणेची खिडकी तशी आडबाजूला होती, कोणी पाहण्याचा प्रश्नच येत नसे. त्यामुळे ती खिडकी उघडून तो चोर तिथून पळून गेला असावा. हे पैसे परत मिळणार नाहीत हे गृहीत धरूनच आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रीतसर तक्रार दाखल केली. मनाला खूपच क्लेश होत होते, ते इथे आता शब्दात सांगणं खूप कठीण आहे. साकेगावी जाऊन रेशन दुकानाची प्रक्रिया राबवायची होती म्हणून त्या पैशाची व्यवस्था केली होती आणि ते सगळेच अशा प्रकारे चोरी झाले होते. एकंदरीतच माझ्या मनावर खूप ताण आला होता. दुसऱ्याच दिवशी बूथचं काम हाती घेतलं आणि ज्या खिडकीतून तो व्यक्ती पळून गेला असावा अशी शक्यता होती त्या खिडकीसहित सर्वच खिडक्यांना सुरक्षित ग्रिल लावून घेतलं. बैल गेला आणि झोपा केला अशातली ही गत झाली. अगोदर खिडक्या मोकळ्या होत्या, त्याचा भुर्दंड अशा पद्धतीनं मला भरावा लागला होता. अगोदरच ग्रिल लावून घेतल्या असत्या तर हा प्रकार घडला नसता, कारण त्यानंतर कधीच असं झालं नाही, कधीही चोरी झाली नाही. मला फसवण्याचे काही प्रकार झाले पण ते लगेच पकडले गेले. त्याआधी सुद्धा असा कधी अनुभव आला नव्हता. पुन्हा एकदा आझाद मैदान पोलीस स्टेशनला जाऊन त्या दिवशी दिलेल्या तक्रारीची रीतसर पावती घेऊन आलो. एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात अतुलची 12वीची परीक्षा संपली असल्यामुळे तो साकेगावला 2 महिन्याच्या सुट्टीसाठी निघून गेला. मला त्या काळात खूपच भीती वाटत होती. सारखं माझा कोणीतरी पाठलाग करतंय, माझ्यावर पाळत ठेवलीय असं वाटत होतं. तरी त्यातून मी लवकरच सावरून माझ्या व्यवसायाच्या आणि राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या कामकाजात लक्ष केंद्रित केलं. शनिवार आणि रविवार 26 आणि 27 एप्रिल 1997 रोजी ठाण्याला अंध महिला अधिवेशन होणार होतं. त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे शुक्रवारी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना ठाण्यात जाऊन कार्यक्रमाची तयारी करायची होती. तसंच तिथे पत्रकार परिषद होती, तिला उपस्थित राहायचं होतं. म्हणून शुक्रवारी सकाळी मी गणेशपुरीहून निघालो. सौ अनिताला गणेशपुरीतच ठेवलं होतं. गुरुवारीच आम्ही दोघं गणेशपुरीला गेलो होतो. शुक्रवारी सकाळी विरार किंवा वसई बस मिळाली नाही. गणेशपुरीहून मला नालासोपारा बस मिळाली. तिनं नालासोपाऱ्याला उतरलो. नालासोपाऱ्याचा परिसर माझ्यासाठी नवीन होता. यापूर्वी मी वसई विरार इथून अनेकदा बसनं उतरून ट्रेनद्वारे चर्चगेटला गेलो होतो. नालासोपाऱ्याला मी प्रथमच उतरलो होतो. बस उभी राहिली. स्टेशन आलं असं कंडक्टरनं सांगितलं. बसमधून खाली आलो. कुठंही दुसरं पाऊल टाकलं नाही.
बस अशा ठिकाणी उभी होती की उतरल्याबरोबर सुरुवातीला व्यवस्थित उभा राहिलो. नंतर दुसरं पाऊल टाकलं तेच डोक्या इतक्या खोल खड्ड्यात मी पडलो. खड्डा कसला, ते गटारच होतं. म्हणजे चेंबरवरचं झाकण काढलेलं असावं. थेट गळ्यापर्यंत गटार आणि पाणी मिश्रित गाळ आणि घाण अशा या भयानक परिस्थितीत मी होतो. माझ्या मदतीला कुणीही येत नव्हतं. येणार तरी कसं, कारण अगदी घाणच होती ती. सामाजिक कार्यासाठी जाणाऱ्या एका अंध सामाजिक कार्यकर्त्याची ही अवस्था नगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे झाली होती. वर येणंही मला कठीण जात होतं. माझी काठी खाली पडली होती, त्यामुळे वर कसं निघावं हेही मला कळत नव्हतं. तसाच वर आलो. संपूर्ण शरीर अगदी डोक्यापर्यंत घाणीनं भरलं होतं. आता काय करावं, कुठे जावं, कसं जावं, हे सगळे प्रश्न होतेच. इतर वेळेस समाजाची मदत मिळते, पण आत्ता मी इतका घाण, शरीरावर अंगावर गटारीचा गाळ, अंगाच्या दुर्गंधीमुळे सगळे लोक जवळून दूर जात होते. कुणीही मदतीला येत नव्हतं. तसाच हळूहळू अंदाज घेत घेत काठी हलवत हलवत चालत राहिलो. रोडच्या एका कडेला पाण्याचा आवाज आला. काही लोक तिथे पाणी भरत असल्याचं लक्षात आलं. त्यांना विनंती केली, कृपया माझ्या अंगावर पाणी टाका. तिथल्या लोकांच्या कुजबुजीमुळे असं लक्षात आलं की त्याच गटारीत आदल्या दिवशीही एक सुदृढ माणूस पडला होता. म्हणजे हा प्रकार माझ्या अंधत्वामुळे झाला नव्हता, तर ते गटारच रस्त्यात होतं. एका व्यक्तीनं हळूहळू 2 बादल्या पाणी लांबूनच माझ्या अंगावर फेकलं. त्याचा परिणाम एवढाच झाला की अंगावर असलेला गाळ निघाला, परंतु दुर्गंधी तशीच होती. ट्रेनच्या आवाजाच्या दिशेनं हळूहळू स्टेशनमध्ये गेलो. विरारला जायची लाज वाटत होती, कारण दुपारची वेळ असल्यामुळे बिल्डिंगमध्ये कसं जावं, सगळे ओळखीचे लोक असतील, ते काय म्हणतील, त्यांचा समज काय होईल, म्हणून नालासोपाऱ्याहून चर्चगेट ट्रेनच्या एका कोपऱ्यात कडेला उभा राहून गेलो. चर्चगेटला जाईपर्यंत कपडे वाळले होते, परंतु दुर्गंधी येतच होती. माझ्या बूथच्या बाजूला माझं वसतिगृह होतं. वसतिगृहात अनेक मित्र राहत होते. एकाच्या रूममध्ये गेलो. सगळे अंगावरचे कपडे निरमाच्या पाण्यात भिजत टाकले. खिशात असलेल्या नोटा पाण्यानं धुवून काढून रूमच्या कपाटावर वाळत टाकल्या आणि त्यानंतर कॅन्टीनमधल्या एका मित्राकडून तव्यावर गरम करून घेतल्या. स्वच्छ अंघोळ केली. शर्ट पॅन्टचा जोड हॉस्टेलमध्येच लॉन्ड्रीवाल्याकडे मी ठेवलेला होता, तिथले कपडे घातले. त्या दिवशी ठाण्यास जाणं रद्दच केलं आणि दुसऱ्या दिवशी ठाण्याच्या कार्यक्रमात जाऊन 2 दिवसीय शिबिर उरकलं. तिथून गणेशपुरीला जाऊन अनिताबरोबर विरारला गेलो. ही अशी त्या काळातली परिस्थिती होती. आमची सर्व कामं दयेच्या आधारे चालत असत. कायद्याचं अधिष्ठान नव्हतं. सुरुवातीलाच म्हणजे 1995ला डिसेंबरमध्ये हँडिकॅप कायदा आला होता, पण त्याची अंमलबजावणी अद्याप झाली नव्हती. त्यात रस्त्यावरील नियमनाबाबत खास तरतूद नव्हती.
2016च्या कायद्यात या सगळ्या तरतुदी आल्या आहेत. सुगम्य भारत सक्षम भारत या योजना, त्यांच्या अंतर्गत रस्ते कसे असावेत, अंधांच्या आणि अपंगांच्या चालण्याजोगे असावेत, ते नसतील तर तुम्ही कोर्टात दाद मागू शकता. आज देखील बऱ्याच ठिकाणी ड्रेनेजची झाकणं उघडी असतात, परंतु त्याविरुद्ध कायद्यात तरतूद आहे. पूर्वी अशी तरतूद नव्हती. आज ट्रेनमध्ये किंवा स्टेशनवर सीडीवर असलेल्या रेलिंगवर ब्रेल लिपीत लिहिलेलं असतं. पूर्वी तेही नव्हतं. हळूहळू परिस्थिती बदलतीये, कायद्याचं संरक्षण मिळतंय, ही समाधानाची बाब आहे. प्रकरण समाप्त. या ठिकाणी पृष्ठ 278 वर मी ही फाईल थांबवते आहे.